राज्यातील 288 विधानसभा मतदारसंघांचे निकाल आता शेवटच्या टप्प्यामध्ये आले आहेत. प्राथमिक निकालानुसार महायुतीच्या पारड्यामध्ये स्पष्ट बहुमत मिळालं असून भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आलाय. सर्वात महत्वाचं म्हणजे एक्झिट पोलमध्ये कुठेही आघाडीवर नसलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने जोरदार मुसंडी मारत शरद पवारांच्या तुतारीला धक्का दिलाय. लोकसभेला अजित पवार यांच्या पक्षाला अवघ्या एका जागेवर विजय मिळवता आला होता. मात्र आता विधानसभेला अजित पवारांनी काकांवर मात केलेली दिसत आहे. विधानसभेच्या रणसंग्रामात अजित पवार यांनी शरद पवारांवर मात केल्याचं दिसतंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बंडामुळे शरद पवारांकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह हिरावलं गेलं. पक्षाचे दिग्गज नेते अजित पवारांसोबत गेले. 40 आमदारांनी अजित पवारांची साथ सोडली. हीच गोष्ट शरद पवारांसह त्यांच्या समर्थकांच्या जिव्हारी लागली. त्यामुळे या लढाईमध्ये अजित पवार गटाच्या आमदार आणि मंत्र्यांना धूळ चारण्यासाठी शरद पवारांनी प्रचारातून जंग जंग पछाडलं. जवळपास 37 जागांवर शरद पवार आणि अजित पवार यांचे उमेदवार समोरासमोर उभे होते. मात्र पुतण्याने काकांना चांगलीच मात दिल्याचं समोर येत आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर शरद पवार यांच्या समोर नव्याने पक्ष बांधणीचं मोठं आव्हान उभं होतं. तुतारी हे नवं चिन्ह घेऊन शरद पवार मैदानात उतरले. लोकसभेला अख्खा महाराष्ट्र पिंजून काढत त्यांनी 8 उमेदवार निवडून आणले. लोकसभेनंतर विधानसभेलाही शरद पवार यांनी राज्यभरामध्ये सभांचा धडाका लावला. मात्र विधानसभेला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची पिछाडी झाल्याची दिसली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला 19 ते 20 जागांवर विजय मिळताना दिसत आहे. अजित पवार यांच्या पक्षाला 36च्या वर जागा मिळताना दिसत आहेत. अजित पवार स्वतः बारामतीमधून विजयी झाले आहेत. त्यांनी त्यांचा पुतण्या युगेंद्र पवारचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. येवल्यामध्ये छगन भुजबळ विरुद्ध माणिकराव शिंदे असा सामना झाला. मात्र इथे छगन भुजबळ यांनी बाजी मारली. आंबेगावमध्ये दिलीप वळसे पाटलांविरोधात शरद पवारांनी आक्रमक पवित्रा घेतला. मात्र इथेही वळसे पाटील शरद पवारांवर भारी पडले. बारामतीमध्ये काका विरुद्ध पुतण्या अशी लढाई झाली. मात्र इथे अजितदादा वरचढ ठरले. कागलमध्ये हसन मुश्रीफांसोबत पवारांनी पूर्ण ताकद लावली. मात्र शेवटी हसन मुश्रीफ सरस ठरले. तर इंदापूरमध्येही हर्षवर्धन पाटील यांना धक्का देत अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे यांनी बाजी मारली आहे. एकंदरीत हा निकाल शरद पवार यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. या पराभवातून शरद पवार आता पुढे काय रणनीती आखतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.